नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे क्रेप silk ची पॅटर्न्स. तर याची प्राईस आहे एक हजार रुपये. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला कलर आहे तो आहे डार्क असा राणी कलर आहे. तर ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार, बघू शकता. आणि ह्याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, इझी टू वेअर आहे, इझी टू कॅरी आहे. अशी बॉर्डरला अशी डिझाईन येणार आणि हा आहे तो त्याचा पदर येणार लायनिंगमध्ये. तर तुम्ही याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकता आणि याचा याचा सुद्धा रनिंगमध्येच ब्लाऊज येणार, असं रनिंगमध्येच ब्लाऊज येणार. तर मी ही तुम्हाला साडी घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता. प्लेन साड्या खूप आजकाल रनिंगमध्ये आहेत, तर एकदम सुंदर दिसतंय हे. याच्यावरती तुम्ही मिसमॅच काहीतरी करून घातलात ब्लाऊज तर खूप छान दिसणार. पुढचा आहे तो आहे रॉयल ब्लू कलर. याची सुद्धा प्राइस वन थाउजंडच आहे, एक हजार रुपये. ऑल ओव्हर प्लेन येणार असा सेम आणि असंच रनिंगमध्ये ब्लाऊज येणार. याच्यावर तुम्ही गोल्डन घालू शकता, खूप छान छान दिसणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे जे फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट आहे, अजिबात अंगाला वगैरे चिकटणार असं नाही आहे, व्यवस्थित ब बसणार. ड्रेपिंग सुद्धा याचं एकदम छान होणार. आणि हा पुढचा आहे तो आहे पिंक कलर. तर हा आहे तो त्याचा पल्लू आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी आहे आणि छान अशी छोटीशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे बरेचसे कलर्स मिळून जातील, त्यासाठी तुम्हाला इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्यावी लागणार. तर हे बघा, मी घेऊन दाखवते तुम्हाला, बघू शकता. तर याची प्राइस आहे फक्त एक हजार रुपये. पुढचा आहे तो आहे ब्लॅक कलर. तर साडी ऑल ओव्हर प्लेन येणार, बॉर्डरला कोयल्यांची अशी डिझाईन येणार, बघू शकता. ब्लॅकवर तर तुम्ही काहीही कॉन्ट्रास्ट करू शकता. हा येईल तो त्याचा पदर येणार. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते.
बघू शकता. आणि इकडे त्याचा पदर आहे. पुढचा आहे तो आहे lemon colour with Rama green contrast. अशी त्याला बॉर्डर येणार, ऑल ओव्हर साडी प्लेन येणार आणि हे आहे तो त्याचा पदर आहे. मी तुम्हाला घेऊन दाखवते. एकदम फ्रेश कलर आहे हा. पुढचा आहे तो आहे राणी कलर, असा पदर येणार आणि अशी कोयले डिझाईन बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार. तर याच्यावरही तुम्ही गोल्डन कॉन्ट्रास्ट करू शकता, येलो करू शकता. तर याची प्राइस रेंज आहे एक हजार रुपये. तर यातली तुम्हाला कोणती आवडली असेल किंवा ह्यामध्ये अजून कलर कॉम्बिनेशन बघायचे असतील तर तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.